चला, आपले सगळे सायकलिस्ट चाललेले आहेत. आता आपण aundhमध्ये आपण आता राजवाडा आणि ते तलाव आहे तिथं आपण जाणार आहोत. आपण आता औंध या ठिकाणी जो aundh संस्थानाचा राजवाडा होता या राजवाड्यामध्ये पोहोचलोय. हे राजवाड्याचं प्रवेशद्वार आहे. हा इथं छोटासा बुरुज आहे आणि आपण आत पोहोचतोय. उजव्या बाजूला मंदिर आहे यमाई देवीचं आणि या ठिकाणी समोर पाहताय हा राजवाडा आहे. खरं तर त्या काळामध्ये, संस्थानाच्या काळामध्ये या ठिकाणाहून सगळा या aundh संस्थानामध्ये जी काही जिल्हे तालुके येत होते त्या सगळ्या भागाचा या ठिकाणाहून प्रशासन चालायचं. पंतप्रतिनिधी या ठिकाणाहून सर्व हा संस्थानाचा कारभार पाहायचा. आणि हे गावातील मंदिर यमाई देवीचं आपण पाहणार आहोत नंतर. इथे रथ आहे, तो खूप छान लाकडामध्ये तयार केलेला. हे यमाई देवीचं हे औंध गावातलं मंदिर आहे, खूप जुनं आहे. श्री यमाई देवी संस्थान औंध यांचे मंदिर आहे आणि सभामंडप आहे. या ठिकाणी नंदी दिसतोय दगडामध्ये कोरलेला. समोर हा मंदिराचा गाभारा दिसतोय. खूप छान जुन्या परंपरेमधलं जुनं बांधकाम, लाकडामध्ये कोरलेलं लाकडी खांब आहे. चौफेर असं पाहिलं तर असं चित्र रामायण महाभारतामधले जे प्रसंग आहेत त्याचं वर्णन करणारे हे चित्र लावलेले आहे. मोठीच्या मोठी घंटा आहे. हे यमाई देवीचं दर्शन.
आपण आता आलोय aundh या ठिकाणी जो प्रसिद्ध तलाव आहे, aundhचा जो राजवाडा आहे, यमाई देवीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच हा तलाव आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमाग पाहताय आणि या ठिकाणी आपले सगळे सायकलिस्ट थांबलेले आहेत आणि हा समोर पाहतोय हा तलाव आहे. पावसामुळं तुडुंब भरलेला आहे. दगडी बांधकामामध्ये हा तलाव आहे. सर्वजण गेलेले आहेत, आपण पण जाऊया आता. मित्रांनो, आता आपण रस्त्याला लागलोय. आपले सगळे रायडर्स जात आहेत आणि हे समोर पाहताय हे यमाई देवीचं डोंगरावरील मंदिर आहे आणि आपण कळंबी या ठिकाणाहून 6 किलोमीटर आहे आणि तिथून आपण मेन आपल्या विट्याच्या रस्त्याला लागणार आहोत. चला तर पुढे गेले. मित्रांनो, आपण यमाई देवीचं पूर्वेकडून दर्शन घेतोय aundh या ठिकाणी. आपण नेहमी पलीकडून जातो, मात्र या ठिकाणाहून दर्शन आपलं होत नाही. आपले रायडर चाललेले आहेत.
आज सायकल प्रेमी क्लब विटा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सायकल राईडसाठी आलो होतो. एक 8 जणांनी सहभाग घेतला होता आणि आम्ही aundh परिसर, aundh यमाई देवी राजवाडा हे सर्व पाहून आता आम्ही परतीच्या दिशेने चाललो आहोत. तर सर्व आमचे जे सायकलिस्ट यांनी अत्यंत अशा पणे राईड केली, त्यांचे खूप खूप अभिनंदन.
मित्रांनो, आपली ही विटा ते aundh राईड या ठिकाणी संपलेली आहे आणि आपण आता परत विटेच्या दिशेनं जात आहोत. माझ्या पाठीमागं पाहताय हा यमाई देवीचा पूर्वेकडील डोंगराचा भाग आहे. इथून यमाई देवीचं मंदिर दिसतंय. भटकंती लाईव्ह हा यूट्यूब तुम्ही पाहत आहात. आपण चॅनेलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि असेच सायकलिंगचे, ट्रेकिंगचे, रनिंगचे आणि नेचरचे व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्या. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या राईडला. तोपर्यंत धन्यवाद.